आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीनं शहर पोलीस ठाण्यात निवेदन देऊन ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर अवमानकारक विधान प्रकरणी गुन्हा नोंदवण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात नमूद करण्यात आलं की दिनांक बारा सप्टेंबर रोजी शिरूर येथील सभेत लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाला उद्देशून तुम्ही आता ओबीसीमध्ये आलात, पहिले अकरा विवाह आपल्या ठरवूया, पाटील शहाण्णव कोळी क्षेत्रे राहिलात का, असं अवमानकारक विधान केलं. हे भाषण यूट्यूबवर पाहण्यात आलं असून त्यामुळे संपूर्ण मराठा समाजाच्या भावना तीव्रतेने दुखावल्यात. त्यामुळे भारतीय दंड संहिता कलम एकशे शहाण्णव, तीनशे छप्पन्न दोन, तीनशे एक्कावन्न दोन नुसार गुन्हा नोंदवून लक्ष्मण हाके यांना अटक करावी अशी मागणी करण्यात आली. अन्यथा दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मोठ्या स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण यांच्या वतीनं देण्यात आला. यावेळी मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या दोन दिवसापूर्वी एक तथाकथित ओबीसी नेता आणि तथाकथित प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मराठा मुलींबद्दल एक बेताल वक्तव्य केलं की मराठा समाज आता ओबीसीत आला आणि त्यांनी आपल्या मुली ओबीसीच्या अकरा मुलांना द्याव्या. माझं एक म्हणणं की सक्का मामा जरी असेल आणि जर भाच्याची परिस्थिती वाईट असेल, आर्थिक परिस्थिती, तर भाचाला तो आपली मुलगी देत नाही मामा. अशी परिस्थिती केवळ मराठा समाजात नाही तर संपूर्ण सगळ्या समाजामध्ये आहे. आणि असं बेताल वक्तव्य करून एक Maharashtra मधील जी जे सामाजिक चळवळ आहे जात प्रत्येक जातीची धर्माची, तिच्यावर त्यांनी काहीतरी ती वीण उसवायचं काम या लक्ष्मण हाकेने केलेलं आहे. स्वतःला हा जर प्राध्यापक म्हणतो तर जो प्राध्यापक असं बोलत असेल तर हा खरंच प्राध्यापक आहे का, याची डिग्री नकली आहे, हा प्रश्न उपस्थित होतो. तर एक आमची विनंती आहे एक शासनाला की या हाकेवर त्वरित कारवाई करावी आणि याला अटक करावी की जेणेकरून हा केवळ मराठा महिला मराठा मुलींबद्दलच नाही तर कुठल्याही जातीच्या, कुठल्याही पंथाच्या, कुठल्याही धर्माच्या मुलीबद्दल असं बोलणार नाही, त्यासाठी त्याला प्रतिबंध करावा. सामाजिक पातळीवर जर कुणी जर असं राज्य पेटवायचं काम करत असेल तर हे आपल्या देशाच्या दृष्टीने आणि समाजाच्या दृष्टीने खूप वाईट आहे. त्या गोष्टीचा मी सकल मराठा समाजाच्या वतीने निषेध करतो आणि त्याच्यावर कारवाई करावी अशी मी सकल मराठा समाजाच्या वतीने मागणी करतो.